हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तुमच्यासोबत ही आई अंबाबाईची रांगोळी शेअर करणार आहे, कारण 2च दिवसात घटस्थापना होणार आहे. तर तुम्ही घट स्थापना करत असाल किंवा 9 दिवस अखंड दिवा लावत असाल तर घटासमोर किंवा त्या दिव्यासमोर रांगोळी काढायला खूप जणांना आवडतं, अशा छान छान रांगोळ्या काढायला, पण तेवढा वेळ नसतो आणि कुणाला रांगोळी जमतही नसते एवढी. आणि तेच म्हणलं की रेडी रांगोळी तुमच्यासोबत अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने शेअर करूया, जेणेकरून तुम्हाला सुद्धा ह्याचा उपयोग होईल. आणि आता 2च दिवसात हा नाही आहे तर पुढं मार्गशीर्ष महिनासुद्धा आहे, तर पुढे दिवाळी, लक्ष्मीपूजन आहे दिवाळी, त्याच्यासमोर सुद्धा तुम्ही ही रांगोळी अगदी सहज इझी ठेवू शकता. अगदी रियूज आहे, तुम्ही सारखं वारंवार सुद्धा ही रांगोळी वापरू शकता अगदी व्यवस्थित अशी. आणि ही प्रिंट ना तुम्हाला गुगलवर भेटेल अगदी सहज, तुम्हाला हवे त्या शेपमध्ये, म्हणजे फुलांमध्ये हवे असेल तर, अशी साधी सिंपल हवी असेल तर तुम्ही गुगलला जी हवी पाहिजे ती घेऊ शकता. आणि ह्याची प्रिंट काढून आणायची आहे, जसं की मी आणलेली आहे. आणि ना प्रिंट काढायला अगदी 10 रुपयेमध्ये येते. तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे आहे त्या साईजमध्ये तुम्ही आणू शकता. तर मी एवढी साईज आणलेली आहे. तर इथे छान अशी मी प्रिंट काढून घेते. माझ्याकडे तर OHP शीटसुद्धा नाही आहे. मी जे पुस्तकाला कवर घालायला आणलं होतं मुलीच्या ना, तेच मी परत आणलेलं आहे. त्याच्यावरतीच घरच्या घरी म्हणलं की आपल्याला वापरायला काही प्रॉब्लेम नाही. जर तुम्ही बिझनेस करणार असाल तर OHP शीटवर काढून घ्यायचं आहे हे. आणि तुम्ही घरीसुद्धा वापरायला OHP sheet मिळत असेल तुमच्या तिथे तर घेऊ शकता. अगदी छान बसते याच्यावरती सुद्धा रांगोळी. तर इथं मी छान असं प्रिंट आणलेली, त्याच्यावरती ठेवून प्लॅस्टिक त्याच्यावरती छान असं ड्रॉइंग करून घेतलेलं आहे. जसं दिसतंय तुम्हाला व्हिडिओमध्ये, अगदी साधं आणि सोपं आहे. आणि त्याच्यावरती मिश्रण लावून घ्यायचं आहे, जे की आपल्याला अर्ध फेविकॉल घ्यायचं आहे आणि अर्ध पाणी घ्यायचं आहे. तर ब्रशच्या साहाय्यानं छान असं मिक्स करायचं आहे. छान मिक्स केलं तर सगळीकडे छान असं स्प्रेड होतं ते, नाही तर कुठं असं घट्टसर कुठं पाणी असं होऊ नये, कारण ते रांगोळी व्यवस्थित नाही बसणार तुमची. मग छान असं ते मिश्रण एकदम छान मिक्स करून घेऊन सगळ्या प्रिंटवरती लावायचं आहे आणि बघायचं आहे की कुठपर्यंत, म्हणजे जास्त पण लावून नाही ठेवायचं की सुकलं जाईल. सुकलं ना रांगोळी मग व्यवस्थित नाही बसत, मग ती खपले निघतात रांगोळीच्या. तसं नाही करायचं. आपल्याला पहिल्यांदा नवीन सुरुवात असते तर त्याच्यामुळे अगदी थोडं थोडंसं लावून घ्यायचं आहे. आणि अगदी थोडासा वेळ लागतो, पण ह्याला सुकायला ना खूप वेळ द्यावा लागतो ना, तर त्याच्यामुळं रांगोळी ही एकच रांगोळी 2 दिवस लागते बनवायला असो. तर ही छान असं मी इथं सगळं स्प्रेड करून घेतलेलं आहे, मिश्रण लावलेलं. आणि त्याच्यावरती रांगोळी टाकायची आहे, जे की रांगोळी आधीच मी चाळून घेतलेली आहे व्यवस्थित. चाळून रांगोळी घेतली तर ना छान बसते. तर रांगोळी चाळून नाही घेतली तर प्रॉब्लेम होतो कसा, तर ती रांगोळी ना जी मोठी मोठी कण असतात ना ते व्यवस्थित चिटकून नाही बसत. तर ते मग आपल्याला वाटतं की बापरे हे व्हिडिओमध्ये दाखवतात ते त्यांचं कसं छान बसतं नाही आपलं कसं नाही बसत, तर असं असतं ते. तर आपण पण थोडंसं व्यवस्थित नीट लक्ष देऊन केलं तर ना व्यवस्थित होतं. आणि ही मला पहिल्याच व्हिडिओमध्ये मी म्हणजे जास्वंदाचं फूल पहिल्यांदाच ट्राय केलं होतं, तर खूप खूप सुंदर आलं होतं त्याचं फिनिशिंग वगैरे. तर तेच रांगोळी आपल्याला छान अशी चाळून घेतल्यानंतरच त्याच्यावर टाकायची आहे. तर ही दुसऱ्यांदा मी लक्ष्मीची पावलं बनवलेली होती आणि ही तिसऱ्यांदा मी डायरेक्ट महालक्ष्मी म्हणजे की आई अंबाबाईचं रांगोळी ट्राय करते आहे. आणि तुम्हाला पुढे जाऊन दिसेलच की ती किती छान आणि सुंदर बनलेली आहे. तर अगदी तुम्ही घरच्या घरीसुद्धा तुम्हाला वापरण्यासाठी घरच्या घरी ह्या रांगोळ्या बनवू शकता. असं नाही की आता जे कोणी बिझनेस करतात त्यांना सर्व ह्या गोष्टी माहीतच असतात, पण आपल्याला वाटतं की त्यांच्यासारखं आपलं पण येत नाही किंवा का रांगोळी सुकल्यानंतर OHP sheet असते ती फोल्ड होत नाही, जे की बाकीच्या व्हिडिओमध्ये फोल्ड करून दाखवतात तसं होत नाही. पण रांगोळी टाकायला पण एक थोडीशी पद्धत आहे की एकदम अशी भसभस जास्त रांगोळी टाकायची नाही किंवा मिश्रण तुमचं व्यवस्थित बनलेलं नसतं, त्याच्यामुळं ते खपले पण निघतात किंवा मग ती रांगोळी फोल्ड होत नाही. तर असं नाही करायचं, आपलं रांगोळी मस्त अशी चाळून वगैरे घ्यायची आणि मग स्प्रेड करायची रांगोळी. आणि वरती बघा हलक्या हाताने फक्त पेपरने फिरवायचं आणि छान असं झटकून घ्यायचं आहे. आणि झटकली ना, जेवढी छान झटकल ना तेवढी ती जेवढी रांगोळी आहे ती पडते. जास्त आपल्याला प्रेस करायचं नाही, जेणेकरून ती प्रेस केलं ना ती एकदम असं त्याची फिनिशिंग व्यवस्थित येत नाही. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये अगदी साध्या सिंपल पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे तशीच रांगोळी. तर मी ह्याच्यावरती ना डबल लेअर करून घेतलेला आहे आणि खूप छान सेट झालेले आहे रांगोळी, सुकलेली पण आहे. आता फक्त मला ह्याच्यावरती ना बारीक सारीक काम करायचं आहे, जे की कानातलं बनवायचं आहे, आईचं मुखवटा म्हणजे चेहरा बनवायचा आहे आणि गंध वगैरे हे बनवायचं आहे. तर मला थोडंसं तिथं मंगळसूत्राचे तिथं थोडंसं कमी वाटत होतं, तर मी मग नंतर असं लावून घेत होते.
तर आता
जे काही छोटे छोटे कानातले म्हणा किंवा दिव्याईचा टिळा म्हणा ते बनवायचं आहे, तर ते आपल्याला लाल आणि गुलाबी रांगोळीने बनवायचं आहे. तर ती रांगोळी टाकताना आपल्या पिवळ्या रांगोळीमध्ये त्याचे कण थोडेसे मिक्स होऊ शकतात, तर याच्यासाठी थोडीशी काळजी घ्यायची, जेणेकरून एका बाजूने टील नाही करायचं. ते जे रांगोळी आपण टाकतोय ते पूर्ण पालथं करायचं आणि वर अगदी हलक्या हाताने झटकायचं, ते म्हणजे मिक्स होणार नाही. नाहीतर काय होईल की सगळ्या रांगोळ्या मिक्स झाल्या तर ते फिनिशिंग व्यवस्थित दिसणार नाही आणि आपल्याला वाटेल की आपल्याला काहीच येत नाही, जमतच नाही असं होईल. तर त्याच्यापेक्षा ना आधी हलक्या हाताने रांगोळी प्रेस करून घ्यायची मिश्रण लावल्यानंतर आणि मग नंतर ना पालथं करायचं आणि अगदी हलक्या हाताने झटकून घ्यायचं, जेणेकरून पिवळ्यामध्ये काळा रंग मिक्स होणार नाही किंवा काळ्या रंगामध्ये पिवळा रंग मिक्स होणार नाही.
तर फायनली आपली रांगोळी ही अशी झालेली आहे तयार. अजून ह्याच्यावरती काम थोडंसं बाकी आहे, म्हणजेच की मला ड्रॉइंग करायचं आहे थोडंसं ह्याच्यावरती, जे की मुकुटला डिझाईन करायचं आहे. आणि जी गजरा आपण वेणी लावलेली आहे देवीला, सगळे पांढरी फुलं झालेली आहेत, तर त्याच्यामध्ये ना थोडंसं मला कलरफुल करायचं आहे. तर त्याच्यासाठी ना मी इथं ॲक्रॅलिक कलर घेतलेले आहेत, ब्लॅक, व्हाईट, रेड. आणि त्यांनी छान असं आता मी ह्याच्या मुकुटवरती थोडंसं आउटलाईन काढून घेणार आहे, जे हवं तसं मला डिझाईन करणार आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कसं तुम्हाला आवडतं मुकुट सजवायला तर तुम्ही त्याप्रमाणे घेऊ शकता. तर इथं माझ्याकडून थोडंसं मला वाटत होतं की डार्क करावं, आईचं टिळा थोडासा डार्क केल्यानंतर अजून छान दिसेल, म्हणून मी इथं ना कलर लावत आहे थोडंसं. तर मी हे माझ्यासाठी घरच्यासाठी बनवते. जर तुम्हाला विकायला बनवायचं असेल तर तुम्ही ठरवू शकता की म्हणजे लावायचं की नाही ते. तर छान वाटतं तसं पण केल्यानंतर, कलर दिल्यानंतर बघा किती सुंदर दिसतो आहे आईचा टिळा. तर सगळी पूर्ण मी आउटलाईन काढून घेतलेली आहे आणि नथ वगैरे व्हाईटनीच केलेले आहे, मंगळसूत्र काळ्या कलरनी केलेलं आहे आणि थोडंसं मुकुटवरती रेड आणि व्हाईट यांनीच डिझाईन केलेलं आहे.
व्हाईट कलरनी
जास्त कलर मी लावत बसलेले नाही आणि छान दिसत आहे. तर फायनली आपला मुकोटा असा दिसत आहे बघा. तर आजची ही आई अंबाबाईची रांगोळी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हीसुद्धा ह्या ट्रिक वापरून घरच्या घरी अगदी साधी सिंपल पद्धतीनं तुम्ही ही रांगोळीसुद्धा अगदी इझी बनवू शकता. अगदी रियूज आहे, तुम्ही कुठंही कधीही वापरू शकता. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.